नमस्कार, आज बनवतीये pitrupaksha विशेष अजिबात कुकर मिक्सरचा वापर न करता झटपट तयार होणारी पारंपरिक पद्धतीने तांदळाची खीर. pitrupakshaमध्ये या खीरीला खूपच विशेषतः महत्त्व आहे. याला ओरिजिनल टेस्ट देण्याकरिता मी एक वेगळी पद्धत वापरली आहे जी तुम्हाला नक्कीच नवीन असेल. चला तर मग लगेच या पारंपरिक रेसिपीला सुरुवात करूयात. त्याकरिता गॅसवर एक कढाई ठेवूयात. त्यामध्ये टाकूयात 3 मोठे चमचे कोणताही सुगंधित तांदूळ. मी या ठिकाणी बासमती तांदळाचा वापर केला, ज्यामुळे आपल्या खिरीला खूपच छान असा सुगंध येईल, दाटसरपणाही अगदी परफेक्ट येईल. हा मी एका ओल्या रुमालाने नुसता पुसून घेतला होता, त्यामुळे लगेचच वापरलाय. हवं असल्यास तुम्ही धुवून देखील वापरू शकता. 1 चमचा तूप टाकूयात आणि तुपामध्ये हे तांदूळ खमंग असे छान फुलेपर्यंत आणि रंग बदलेपर्यंत भाजून घेऊयात. यावेळेला गॅसची फ्लेम कमी ठेवायची, म्हणजे तांदूळ व्यवस्थित असा कुरकुरीत फुलला जातो. तर बघा, काही वेळातच आपला तांदूळ छान असा फुलला गेलाय, भाजला गेलाय. तो लगेचच एखाद्या डिशमध्ये काढून घेऊयात, जेणेकरून हा थंड होईल. कढाईमध्ये अजूनही जरासं तूप शिल्लक आहे, यामध्ये मी आणखी एक्स्ट्राचं तूप वापरलं नाही. आता यामध्ये टाकूयात थोडेसे ड्रायफ्रूट्स. त्यामध्ये काजू, बदाम आणि थोडीशी चारोळी घेतली आहे. ड्रायफ्रूट्सचं प्रमाण गरजेनुसार कमी अधिक करू शकता. त्याचसोबत एखादा ड्रायफ्रूट तुमच्याकडे नसेल, नाही वापरला तरी देखील चालेल. हे देखील मी छान असे कुरकुरीत होईपर्यंत आणि रंग बदलेपर्यंत तळून घेतलेत. खीर खातानी हे ड्रायफ्रूट छान असे कुरकुरीत लागावेत याकरिता ते आपण एखाद्या डिशमध्ये काढून घेऊयात. हे आपण नंतर सर्विंगच्या वेळेला वापरणार आहोत किंवा खीर तयार झाल्यानंतरच वापरणार आहोत. मी सुरुवातीलाच एक मोठा चमचा तूप वापरलेलं होतं, त्यामुळे पुन्हा एकदा तूप वापरलेलंच नाहीये. आता लगेचच कढाईमध्ये टाकूयात अर्धा लिटर गाईचं तूप. गाईऐवजी म्हशीचं दूध वापरलं तरी देखील चालेल. आता हे आपल्याला मध्यम गॅसवर छान असं आटवून घ्यायचंय. आता हे दूध आटतंय तोपर्यंत आपण पुढील तयारी करून घेऊयात. एवढ्या वेळामध्ये आपला तांदूळ छान असा थंड झालेला आहे. आता हा मी मिक्सरला न दळता पोळपाटावर थोडासा अर्धवट रगडून घेणार आहे. त्याकरिता एक पोळपाट आणि लाटणं घेतलंय आणि लाटण्याच्या मदतीने अशा पद्धतीने हा तांदूळ आपल्याला क्रश करून घ्यायचा आहे. यामुळे खिरीला टेक्स्चर अगदी परफेक्ट येतं. खिरीमध्ये थोडेसे दाटसर या तांदळाचे दाणे दिसतात आणि खीर देखील परफेक्ट कन्सिस्टन्सीची तयार होते. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला हा तांदूळ छान असा रगडून घ्यायचा आहे, अर्धवट चुरा करून घ्यायचा आहे. तांदूळ भाजलेला असल्यामुळे कुरकुरीत झालेला आहे आणि यामुळेच तो पटकन रगडला देखील जातो, याचा चुरा पटकन तयार होतो. बघा या पद्धतीने.
परफेक्ट, मस्त असा अर्धवट तांदूळ तयार झालाय. हा मी एका डिशमध्ये काढून घेतला आणि लगेचच उकळत ठेवलेल्या दुधामध्ये टाकणार आहे. एवढ्या वेळामध्ये दूध देखील बऱ्यापैकी आटलं गेलेलं होतं, साधारणतः 20%. आता या गरम दुधातील अगदी थोडंसं दूध मी एका वाटीमध्ये काढून घेतलं. आता या दुधामध्ये 7 ते 8 केसर काड्या भिजवून घेऊयात. कोमट दुधामध्ये केसर काडी भिजवली की याचा रंग छान येतो, पटकन भिजली जाते. जरा वेळ केसर दूध साईडला ठेवून देऊयात आणि हे क्रश करून घेतलेले तांदूळ या दुधामध्ये टाकूयात. आता हे तांदूळ छान असे फुलेपर्यंत शिजेपर्यंत ही खीर आपल्याला शिजवून घ्यायची आहे. या वेळेला गॅसची फ्लेम कमी ठेवा, म्हणजे मग कमी फ्लेमवर हे तांदूळ अगदी व्यवस्थितरित्या शिजले जातील आणि फुलले देखील जातील. तांदूळ भाजलेले असल्यामुळे, अर्धवट केलेले असल्यामुळे जास्त वेळ लागत नाही. तर बघा, अगदी 7 ते 8 मिनिटांमध्ये आपली ही खीर किती छान अशी दाटसर झाली आहे. संपूर्ण तांदूळ शिजला गेलाय, मस्त असं दाणेदार टेक्स्चर आलेलं आहे. आता हे केसर दूध देखील यामध्ये टाकूयात. सोबतच टाकूयात आवडीनुसार किंवा साधारणतः 3 मोठे चमचे साखर. साखरेचं प्रमाण आवडीनुसार कमी अधिक करू शकता. संपूर्ण साखर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि पुन्हा एकदा फक्त अर्धा मिनिटाकरिता हे शिजवून घेऊयात. याचसोबत आता सर्वात शेवटी यामध्ये संपूर्ण ड्रायफ्रूट्स देखील टाकायचे आहे, ज्यामुळे या ड्रायफ्रूट्सचा क्रंचीपणा किंवा कुरकुरीतपणा शेवटपर्यंत टिकून राहील. परफेक्ट, आपल्या खीरीला रंग बघा काय मस्त आलेला आहे. अगदी परफेक्टरित्या आपली तांदळाची खीर या ठिकाणी तयार झाली आहे. गरमागरम तांदळाची खीर सर्व करूयात. तयार झालेली खीर तुम्ही चपाती, पुरी किंवा अशीच जरी खाल्ली तरी देखील खूपच स्वादिष्ट लागते. यासोबत फ्रीजमध्ये ठेवून थंड करून खाल्ली तर त्याहूनही जास्त जबरदस्त लागते. बरेच जण पौर्णिमेच्या दिवशी शुक्रवारी देवीला नैवेद्य म्हणून देखील तांदळाची खीर बनवत असतात, कारण देवीचा आवडता हा नैवेद्य आहे. तर तुम्ही आजची ही रेसिपी कधी ट्राय करताय कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा.